खरं म्हणजे दादा बोलल्यानंतर मी काय बोलायचं, पण जेवढा दादांनी एक मोठा पट उभा केला त्या जवळजवळ समांतर तेवढाच पट, म्हणजे दहा एक वर्षानंतर असेल, पण जवळजवळ बी एम सी सी पासून माझ्या आणि सुधीरचे धागे आणि समाजासमोरचा सुधीर, लोकांसमोरचा सुधीर आणि आमचा सुधीर याच्यात खूप फरक असायचा. एक तर मला वात्रट बनवण्यात त्याचा वाटा आणि खादरट म्हणजे खायची सवय तर त्यांनी मला लावली इतकी की सकाळी त्याला स्कूटरवर घ्यायला जायचं आणि म्हणायचं चल, आणि जवळजवळ पुण्यातला एकही अड्डा आम्ही सोडला नाही. आम्ही तर त्या प्रभा विश्रांतीगृहवाल्याला कविता करायला लावायचो, त्याला कविता म्हणायची आणि त्याची कविता छान छान म्हटलं की तो बिल घ्यायचा नाही आमचं. तर इतकी मजा केली, कॉलेजमध्ये असताना सुद्धा धमाल केली आणि फेकसत्ता काढायचो मी त्या काळामध्ये, फेकसत्ता नावाचं वृत्तपत्र. आणि माझा मी जे काही वात्रट पडलं म्हणलं असेल तर त्याच्यामध्ये सुधीर, आणि सुधीरचे माझे इतके किस्से आहेत, एवढे किस्से सांगायला इतके ते गाजलेले किस्से की तो म्हणतो आता हे सांगू नको नाही तर आपण मार खाऊ दोघं जण, अशा स्थितीमध्ये आम्ही होतो. जेवढे दादांनी कट्टे सांगितले त्या सगळ्या कट्ट्यांवर आम्ही एकत्र असायचो आणि दिवसातनं जवळजवळ एक दोन तीन तास तर आम्ही भेटायचोच भेटायचो. आणि मला पद्मश्रीचं जेव्हा दादा सांगितलं ते खरं आहे की खरं म्हणजे सुधीरला कधीच पद्मश्री मिळायला पाहिजे होती, पण आपल्या व्यवस्थेमध्ये ती मिळत नाही. पण डॉक्टर इथं आहेत, डॉक्टरांनी पुण्यभूषण पुरस्कार दिला. मग मी जगामध्ये असं सांगायला लागलो की पद्मश्रीपेक्षा पुण्यभूषण जास्त महत्वाचं. दादा डॉक्टरांनाच विचारा. एक जण मला म्हणला की मी म्हणला, तो म्हणला मी तुम्हाला पुण्यभूषण घेऊन देतो मला बरं का, काय सांगता, म्हणलं जा डॉक्टरांकडं, तो डॉक्टरांकडे जायचा बरं का. आणि माझ्याकडे आला, म्हणला की अहो पुण्यभूषण ते डॉक्टर लई आहे, तुम्हाला मी भारतरत्न देऊ का म्हणा. तर आता ती गोष्ट जुनी आहे, पण अशा गमती जमती आहेत की सुधीरच्या कुटुंबाशी माझा जवळचा संबंध होता. वहिनींबरोबर आम्ही युनिव्हर्सिटीमध्ये कायम भेटायला जायचो, दोघं जण स्कूटरवर फिरायचो, रुपालीवर तर आमचा अड्डा ठरलेलाच असायचा. आणि सगळ्या जगाच्या मुलाखत घेणाऱ्या सुधीरची मुलाखत घ्यायचा, आणि ती मुंबईत षण्मुखानंदमध्ये मला उद्धव ठाकरेंनी संधी दिली होती मराठी भाषा दिवसाच्या दिवशी. <laughs> आणि आम्ही दोघं जण मुंबईला गेलो आणि मी तिथं सुधीरची मुलाखत घेतली. अर्थात आमची फिक्स असायची, कारण त्याला माहिती आहे मी काही विचारलं चावटपणाने तर ते आमचे, मी सांगितलं ना आमचा सुधीर आणि जगाचा सुधीर वेगळा, पण आम्ही खूप फिरलो, अगदी ट्रिपला गेलो, पिकनिकला गेलो, गाड्यांमध्ये फिरलो आणि जो काही जीवनानुभव घेतलेला आहे सुधीर बरोबर, मला असं वाटतं त्याला भाग्य लागतं. पुण्याचा जर वात्रट हे काढायचं असेल कॅनव्हास, तर ते डॉक्टर आहेत, दादा आहे, सुधीर आहे, आम्ही आहे, इव्हन कधी कधी मिलिंद जोशी पण आहेत. आणि ही सगळी मंडळी आम्ही जेव्हा एकत्र जमतो, खरं सांगतो, या पलीकडे काही वेगळं आयुष्य असतं असं नाही, आयुष्याचा प्रवास असाच असतो. आणि जिना इसी का नाम है, कल हो ना हो, जिंदगी ना मिले दोबारा, पण जी काही जिंदगी मिळाली त्यात अशी आम्हाला रत्न ला सापडली, हेच आमचं भाग्य मानतो. सुधीर, वाढदिवस का आमचं आयुष्य तुला मिळावं, कारण तू जे काही आनंद शिंपडलेला आहे या जगामध्ये आणि पुण्याचा सांस्कृतिक राजदूत म्हणून पुण्याचं नाव जगाच्या नकाशावर नेलं, या पलीकडं अजून तू काय करणार आहेस? तेव्हा सुधीर हा आमच्या इथला आहे, आतला आहे आणि आम्ही भांडतही असतो, खूप भांडलेलो आम्ही, म्हणजे वात्रटपणा तर इतके वात्रटपणा केलेत की आता खरं वेळ नाही, कारण खांडेकर साहेब आल्यामुळं मी कुठं किस्से सांगत बसणार, पण <laughs> पण खूप खूप मजा केलेली आहे आयुष्यामध्ये. त्यांनी माझ्यावरही ठिकठिकाणी सकाळमध्ये किंवा अनेक वृत्तपत्रावर माझ्यावरही त्यांनी लेख लिहिलेले आहेत.
एखादा सांगायला हरकत नाही, जो प्राचार्य तुमचं प्राचार्य.
हो, नाही नाही आणि एक तर मी बातमी सांगायचो त्याच्याबरोबर, आम्ही कॉलेजमध्ये असल्यामुळं हा आमचा गोखले बसलाय तिकडे, प्रकाश भोंडे स्वरानंद चालवायचे आणि सुधीर, तशी त्यांची मैत्री पण आणि हे पण. तेव्हा मी नेहमी एक बातमी सांगायचो की कॉलेजमध्ये असताना ज्या मुलीवरून ह्या दोघांची भांडणं झाली त्या मुलीला नातवंड पतवंड झाली तरी यांच्या दोघातले वाद अजून मिटलेले नाही. आणि आमचे व्ही ए जोशी आमचे दोघांचे आदरणीय आदरणीय होते व्ही ए जोशी. तर आम्ही ते वरुण भिडे पुरस्कार वगैरे करायचो आणि एक दिवस पुणतांबेकर वाले तिथं आम्हाला जोशी सर भेटले आणि मला म्हणाले, अरे काय कोळेकर काय करतात सध्या? तर म्हणलं आपण स्मशानभूमीत छत्री हातात, त्यांना कोळेकरांची आठवण का आली? तर मी त्यांना म्हणालो, कोळेकर सर ना, अहो तुम्हाला माहित नाही का त्यांनी सकाळमधून काढले. हो काय सांगतोस, सकाळ सोडलेलं होतं त्यांनी. हल्ली काय करतात? म्हणलं काय नाही, छत्री घेतात, कोट घालतात, काळी टोपी घालतात आणि सावरकर जिंदाबाद, सावरकर जिंदाबाद, ते त्यांचं काहीतरी चालू. अरे काय सांगतो, मला डॉक्टर मोहन आगाशेंची हे चालू ट्रीटमेंट, अशी गंमतच करत होतो हे ते. आणि आणि दुसऱ्या दिवशी सुधीर भेटला मला, सुधीर भेटला आणि म्हणला, मी सुधीर म्हणलं काय काल म्हणलं काय अरे हे भेटले, मी गंमत केली त्यांची, त्यांना खरंच वाटलं बरं का. त्यांनी काय केलं की त्यांना फोन लावला, म्हणजे व्हीएनना, म्हणलं काय सर कसं काय वगैरे, काय नाही मी चाललोय म्हणे आता जरा कोळेकरांकडे जरा माझं काम आहे. हो अरे मला कळलंय. काय कळलं म्हणे? अरे त्यांच्या डोक्यावर त्यांच्या त्याच्या तोंडातून ते पाणी सगळं माझ्या तोंडावर एकदम. तर असे हे तर अशा अनेक याचं आता तुम्ही सांगितलं म्हणून सांगितलं हा किस्सा, पण आम्ही हा कुठेही सांगत नाही, कारण आमच्या दोघांसाठी ते आदरणीय आहेत वे जोशी. आणि मेन म्हणजे वे जोशीने एक दिवस सांगितलं की तुमच्यावर आम्ही असा किस्सा केला होता म्हणून. तर ती एक गंमत होती. पण जगण्यामध्ये हा एक जिंदादिली काय याच्यात हसण्याशिवाय काय मला सांगा, सगळ्या थेरपींच्या वरची सगळ्यात बेस्ट थेरपी म्हणजे हसणे. आणि आपण एक कट्ट्यावरून तुम्ही लोकांना हसवतच असता, हे म्हणाले कुठला कट्टा कुठला कट्टा, तर आम्ही हे सगळ्या कट्ट्यांची सुरुवात आम्ही केली का दादा. तर मनोहर किर्लोस्कर मॅगझिनमध्ये जेव्हा दादांनी आठवणी सांगितल्या मुकुंदराव किर्लोस्करांच्या, तर त्या मैफिलीमध्ये आम्ही असायचो, श्रीबा महाबळ असायचे, सुधीर असायचा, काही सांस्कृतिक पुनर्जीवनवादाचे पुरस्कर्ते असायचे, असे अनेक वेगवेगळ्या विचारांचे. कॅफे डिलाईट म्हणून एक तुम्हाला कदाचित माहिती असेल, कॅफे डिलाईटमध्ये तर असे सगळे गोळवायचे शबनम बिबनम टाकून, आणि देशातले प्रश्न सोडून जगातल्या कुठल्या तरी एखाद्या कोपऱ्यात त्यातला देश काढायचा, टेबलवर घ्यायचा, तो आपण आहे त्याच्यात समोर बसलेला, चहा घ्यायचा, एक एक घोट चहा, त्या देशाचा प्रश्न. मग काही लोक सिगरेट सिगरेट ओढायचे, तर सिगरेटला पैसे नसायचे, सिगरेट एक एक सिगरेट, आणि मग सगळं झालं की सगळे पैसे संपले की त्या देशाचा प्रश्न सुटला. जगातल्या सर्व देशांचे प्रश्न कॅफे डिलाईटमध्ये सोडवायचो. शेवटी अशी परिस्थिती झाली की कॅफे डिलाईट बंद पडलं, तर मी फेकसतात लिहिलं की कम्युनिस्टांची क्रांती यशस्वी, हॉटेल डिलाईट बंद पाडली. तर अशा पद्धतीने असे पुण्यातले कट्टे होते त्या काळात. आणि या सगळ्या कट्ट्यांचा, या सगळ्या जीवनप्रसाचा आमचा सुधीर साक्षीदार असतो. आणि आता आम्ही सॅटर्डे क्लबमध्ये एकत्र असतो, तिथे माझं बुलेटिन असतं, आणि त्या बुलेटिनमध्ये जर सुधीरची बातमी नसेल तर अंकुशला राग येतो, म्हणून मला सुधीरची बातमी टाकावी लागते. अशा गमती जमती करत असे जगलो. तर इतके सुंदर मित्र खांडेकर साहेब, मला सांगा यापेक्षा आपण काय अपेक्षा करू शकतो आयुष्यामध्ये की असे मित्र आपल्या जवळ असावेत, हसत असेल, आणि त्याची एवढी सेलिब्रिटी म्हणून जगामध्ये असणारी किंमत, कुठेही गेलं की सुधीर भोवती अवतीभोवती मुली गोळ्या झाल्या की आम्हाला जळजळ व्हायची, मग आम्ही उगीच शेजारी थांबायचो. पण we are very good friends, आम्ही खूप चांगले मित्र. आणि मेन म्हणजे केतननी हे सगळं आत्मसात केलं. केतननी मागच्या वेळेस छान निवेदन केलं, आणि मला असं वाटतं सुधीर आपलं भाग्य हेच आहे की केतन शंभर टक्के ती गादी शंभर टक्के चालवेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सुधीरला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.